लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. लाडक्या बहिणींचा जो जानेवारी दोन हजार पंचवीसचा सातवा हप्ता होता याबद्दलची मोठी अपडेट शासनाकडून देण्यात आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेसंबंधी देण्यात आलेली आहे. जानेवारीचा हप्ता म्हणजेच जो सातवा हप्ता आहे हा जानेवारी महिन्याच्या या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होणार आहे. हा जो एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे या हप्त्याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर माहिती काय आहे सविस्तर व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि बाजूचे बेल आयकॉन नक्कीच दाबायचे आहे. तर बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली असेल, म्हणजेच तीन चार दिवसाआधीच या सहाव्या हप सहाव्या सहावा हप्ता जो होता म्हणजेच पंधराशे रुपयाचा जो हप्ता होता हा तुमच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झाली असेल. परंतु अद्यापही काही महिलांच्या खात्यामध्ये हा पंधराशे रुपयाचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता अजून देखील काही महिलांच्या खात्यामध्ये आलेला नाही. याच्या मागचे कारण असे की काही महिलांनी या ठिकाणी त्यांचे रेशन कार्ड के वाय सी केले नसेल किंवा काही महिलांच्या डी बी टी अकाउंटसोबत काहीतरी प्रॉब्लेम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असेल. जर डी बी टी अकाउंटसोबत तुमच्या प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या बँक <clears throat> तुमच्या बँकेमध्ये जायचं आहे आणि डी बी टी अकाउंटसोबत काही प्रॉब्लेम चालू आहे किंवा नाही हे त्या मॅनेजरला विचारायचे आहे. जर तुमच्या डी बी टी अकाउंटसोबत काही प्रॉब्लेम असेल तर ते मॅनेजर दोन तीन दिवसामध्ये ते फिक्स करेल आणि या यासंबंधी चिंता करण्याची काही गरज राहणार नाही. दोन तीन दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये म्हणजे डिसेंबरचा सहावा हप्ता या ठिकाणी वर्ग केला जाईल. परंतु आता म्हणजेच दोन हजार पंचवीस पासून जो सातवा हप्ता मिळणार आहे, एकवीसशे रुपयाचा सातवा हप्ता या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच तुम्हाला मिळणार आहे. हा कधी आणि कोणत्या तारखेला जमा होण्यास सुरुवात होईल असा प्रश्न योजनेतील पात्र महिलांना या ठिकाणी पडलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु योजनेचा जो एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे, जो जानेवारी महिन्याच्या सुरुवातीपासून या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता चालू होणार आहे, हा कधीपासून खात्यामध्ये जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केला केलेला केलेला या ठिकाणी आतापर्यंत ही माहिती मिळत आहे. याशिवाय आधार कार्डच्या माध्यमातून म्हणजेच बँक खाते ज्यांचे आधार कार्डशी लिंक आहे करणाऱ्या बारा लाखाहून अधिक महिलांनाही याचा फायदा झालेला आहे.
महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान वचन दिलं होतं की जर महायुती पुन्हा सत्तेमध्ये आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा मोठ्या प्रमाणामध्ये नववर्षाच्या सुरुवातीपासूनच या ठिकाणी लागलेली आहे. रिपोर्टनुसार नवीन वर्षामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून एकवीसशे रुपये केले जाऊ शकतं. महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना म्हणजेच ज्या महिला आता नऊ वर्षाच्या सुरुवातीपासून ज्या महिला पात्र ठरतील त्या महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं होतं. परंतु राज्य सरकारला आर्थिक गणित पाहता तातडीने पैसे वाढवणं कठीण होईल असं बोललं जात आहे. म्हणजेच तातडीने हे पैसे वाढवायचे आहे, यामुळे राज्य सरकारला हे थोडं भारीच जाणार आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यातही पैसे वाढवण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्यानंतर या योजनेची जी रक्कम वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. म्हणजेच जो आता मार्च महिन्याचा अर्थसंकल्प राहणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये ही रक्कम वाढवायची किंवा नाही, किंवा या योजनेचा पुढे काय करायचं ही याची जी रक्कम वाढवण्याबाबत निर्णय आहे हे त्या अर्थसंकल्पामध्ये घेतला जाणार आहे. परंतु आतापासून म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यापर्यंत अद्यापही एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील याची अपडेट सरकारकडून म्हणजेच प्रमुखरित्या मुख्यमंत्र्यांकडून या ठिकाणी देण्यात आलेली नाही. अशातच एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे हा मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यामध्ये म्हणजेच जसे की तुम्हाला सांगितले एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे हा मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. राज्यातील गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक गरीब कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर बहिणींनो, ही होती जेवढी पण अपडेट या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे, म्हणजेच एकवीसशे रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणार किंवा नाही, आणि सोबतच जो डिसेंबरचा सहावा हप्ता आहे हा तुमच्या खात्यामध्ये कोणत्या कारणामुळे आलेला नाही आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये आलेला आहे त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगायचे आहे की आमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता जमा झालेला आहे आणि एकवीसशे रुपयाचा जो सातवा हप्ता जानेवारीच्या सुरुवातीपासूनच या ठिकाणी सांगितले जात होते की सुरुवातीलाच एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल, परंतु याबद्दलची अपडेट शासनाकडून देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे हा येणाऱ्या मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पामध्ये ठरवला ठरवला जाणार आहे. म्हणजेच मार्चच्या पुढेच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडण्याची शक्यता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. परंतु अद्यापही एकवीसशे रुपयाच्या हप्त्याबद्दल काही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. तर ही होती महत्त्वाची लाडक्या बहिणीबद्दल मोठी अपडेट. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायची आहे. तर धन्यवाद.